Sex on the beach. लेखिका Sayali Kedar. तिनं त्याच्या हातातली बिअर बॉटल काढून घेतली. चंद्राचा प्रकाश, बीचवर टाकलेली सतरंजी, त्यावर प्रयत्न करूनही दूर न ठेवता आलेली रेती, पाय पसरून बसलेला ऋषिकेश, त्याला रेलून बसलेली तेजस्विनी, त्याचा वाऱ्यावर उडणारा पातळ पांढरा अर्धवट बटणं सुटलेला शर्ट आणि तिचा ओलसर सराँग. हा तेजू, ही माझी रोमॅन्टिकची डेफिनेशन आहे. ऋषीने तिच्या गळ्यात हात टाकून तिला जवळ ओढलं. <laughs> माझी डेफिनेशन जरा वाईल्ड आहे. तेजू पटकन बोलून गेली तसं ऋषीने तिच्या आरपार बघितलं. तिचं म्हणणं संपलं नव्हतं. ओठावर अगदी पुढचं वाक्य होतं, पण त्याची नजर तिच्यावर स्थिर झाली. तसं तिला चेहऱ्यावर आलेलं हसू थांबवायला जमलंच नाही आणि मग पुढे बोलायला काहीच सुचेना. ऋषी तिच्या जवळ सरकला. त्याची क्विक ड्राय स्विमिंग शॉर्ट अजून गच्च ओलीच होती. तिचाही ओलसर सराँग बिकनी ब्राच्या पॅडिंगमुळे तेवढ्या भागावर गच्च ओला होता आणि त्या स्काय ब्लू सराँगमधून तिची निऑन ऑरेंज ब्रा अंधारात सुद्धा तिची छाती हायलाईट करत होती. ऋषी, इथे नको, आपण रूमवर जाऊया. ओठावरून मानेवर घसरणाऱ्या ऋषीला बाजूला करत तेजस्विनी पडलेल्या चेहऱ्याने म्हणाली, काय झालं तेजू? नाही, काही नाही. नको परत परत तो करूस विचार. ते माझ्या हातात नाहीये यार. Look, we are on a holiday. आपण बीचवर आहोत तेजू. हो, आणि खूप उशीर झालाय. पिच डार्क व्हायच्या आत रूमवर जाऊ. तेजू तिच्या चपला, गॉगल, मोबाईल आणि हॅट उचलून घ्यायला लागली. No ways. Having sex on the beach is your most frequent fantasy. हा चान्स मी नाही जाऊ देणार. ऋषीने तिला खेचलं तशी तेजू त्याच्या मांडीत मटकन बसली आणि त्याने तिला आणखीनच आडवं केलं. तिचा मांडीपर्यंत असलेला सराँग वर करून तिच्या बेंबीजवळ ओठ टेकवले. एक हात तिच्या डोक्याखाली आधाराला दिला आणि दुसऱ्या हाताने तिचा प्रतिकार थांबवला. I know you love me. हो ऋषी, As a human and in bed. I love you too. तिचे उद्गार जसे बाहेर पडले तसा त्याचा हात तिच्या पोटावरून सगळीकडे फिरायला लागला आणि तिच्या मरतुकड्या किंवा खरं तर त्याला चिथवण्यापुरत्या घातलेल्या ब्राच्या आत सरकला. तेजस्विनीने अंग ताठर केलं, डोळे घट्ट मिटले आणि बाकीचे विचार कोपऱ्यात डांबत आत्ता मिळणाऱ्या फिलिंगचा पुरेपूर अनुभव घ्यायचा प्रयत्न केला. ऋषी तिच्या डाव्या बूबवरून त्याचा हात फिरवत असताना तिला तिच्या तितक्याशा घट्ट न उरलेल्या बूबचा कॉम्प्लेक्स येत होता. आपली स्किन त्याला आवडेल इतकी कोवळी उरली नाहीये याची खंत वाटत होती. पण या सगळ्या चिंतांपेक्षा त्याचा स्पर्श, त्याचं निपलला चिमटे घेणं आणि सिगरेट धरल्यासारखं तिचं निपल दोन बोटात धरणं जास्त चांगलं वाटत होतं. त्याचा एकाच बाजूचा ठेहराव मात्र तिला अस्वस्थ करत होता. तिच्या छातीची उरलेली अर्धी बाजूसुद्धा त्याच्या स्पर्शासाठी आतुर होती. ऋषीने डोक्याला आधार दिलेल्या हातात तिचे केस धरले. तिला दुखणार नाही पण एक ओढ जाणवेल अशा प्रकारे. तेजूला त्याची ही पकड खूप आवडते हे त्याला माहीत होतं. ही पकड धरली की तिच्या पाठीची आपसूक कमान होते आणि मग मग तो याच वेळेला तिच्या क्लिटकडे सरसावतो. हे दोघांनाही पाठ होतं, पण तसं घडलं नाही. त्यानं केस धरले, तिनं पाठीची कमान केली, पाय ताठ करून दोन
Sample complete. Ready to continue?